मुंबई येथील शिवाजी पार्क पोलीस ठाणे येथे नेमणुकीस असलेल्या आणि खेड तालुक्यातील वरवली देऊळवाडीचा सुपुत्र विलास यादव हे आज 8 मे रोजी निवडणुकीच्या अनुषंगानं कर्तव्यावर असताना त्यांचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. त्यामुळे खेड तालुक्यातील वरवली गावावर शोककळा पसरली आहे. विलास यादव हे शिवाजी पार्क पोलीस ठाणे या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई म्हणून कर्तव्यावर होते. आज 8 मे रोजी निवडणुकीच्या अनुषंगानं नियुक्त केलेल्या पोलिसांच्या भरारी पथकामध्ये ते कर्तव्यावर होते. सकाळी 7 वाजता अंतेनिया डी सिल्वा हायस्कूल येथील स्ट्रॉंगरूममध्ये ते हजर झाले आणि त्यांना भरारी पथकाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत जात असताना अचानक अस्वस्थ वाटू लागले. त्यामुळे FST 1 squad पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी विलास यादव यांना शिवाजी पार्क पोलीस ठाण्याच्या मोबाईल वन गाडीने शुश्रूषा हॉस्पिटल येथे उपचाराकरता नेले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केलं. याबाबत शिवाजी पार्क पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी मुरकुटे यांनी देखील माध्यमांना माहिती दिली. विलास यादव हे मूळ रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वरवली देऊळवाडी येथील असून त्यांचे आईवडील देखील गावातच राहतात. ही दुःखद घटना घडल्यानंतर सकाळीच त्यांचे आईवडील आणि जवळचे नातेवाईक हे मुंबईला रवाना झाले. त्यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई येथील डोंबिवली येथे त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विलास यादव यांच्या निधनामुळे वरवली देऊळवाडीसह खेड तालुक्यावर शोककळा पसरली आहे.